नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. Aaj apan कढी भजे बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण भजे बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे, त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि भज्याचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी भज्याचं पीठ तयार करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कांदा कापून घालायचा आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला याचे भजे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तेल तापवत ठेवलं होतं, तेलही छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण भजे घालून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे भजे करून घेत आहे. मस्तपैकी हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी छोटे छोटे भजे करत आहे. भजे करत असताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा, कारण गॅसची फ्लेम खूप कमी असल्यावर भजे तेल पितात आणि जास्त फ्लेम असली की आपल्या हातावर तेल उडण्याची शक्यता असते आणि भजे आतून कच्चे राहू शकतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर ठेवायचे, म्हणजे भजे जे आहेत ते परफेक्ट होतात. तर इथे भजे आता तयार आहेत. भजे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता कढीची तयारी करूया. इथे मी अर्धा वाटी दही घेतलेला आहे. दह्यातल्या गाठी आपल्याला छान फोडून घ्यायच्या आहेत. चमच्याने मी त्या फोडून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन घालायचा आहे. बेसन आणि दही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. त्यानंतर कापलेल्या मिरच्या आणि लसूण आपल्याला घालून घ्यायचं आहे.
हे सगळं तेलामध्ये छान परतवून घ्यायचं. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. याला छान परतवून घेऊन यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर दही आणि बेसनाचं जे आपण बॅटर बनवलं होतं ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता ही कढी आपल्याला एक ते दोन मिनिटं उकळू द्यायची आहे. कढी जास्त वेळ उकळायची नाही, यामुळे कढी फाटते. तर तुम्ही बघू शकता कढी छान अशी उकळत आहे. तर दोन मिनिटं मी कढी मस्त उकळून घेतली. आता दोन मिनिटं झालेली आहेत. मी गॅस बंद करणार आहे आणि यामध्ये आपल्याला गॅस बंद करूनच भजे घालायचे आहेत. भजे कढीमध्ये घातल्यानंतर याला मस्त असं फिरवून घ्यायचं. तर तयार आहे तिथे गरमागरम मस्त कढी भजे. याला तुम्ही जिरा राईस बरोबर किंवा चपात्याबरोबर खाऊ शकता. तर नक्की ही रेसिपी घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.